त्या स्वराज्याच्या आम्ही कुलमुखत्यार. कुलमुखत्यार ते महाराणी येसुबाई असा आमचा प्रवास फारच खडतर होता. त्याच त्या आम्ही येसुबाई, त्याच त्या आम्ही येसुबाई. आमचं माहेर शृंगारपूर. आमचे पिताजी आमचे पिताश्री पिलाजीराव शिर्के. एकदा आबासाहेबांनी पिता पिताजींशी बोलून त्यांच्याकडे शब्द टाकला, पिलाजीराव, आमचा आपल्याकडचे रत्न आमच्या पदरात टाकाल का? आपल्या राजाऊला भोसल्यांच्या सुनबाई करावेत म्हणतोय. पिलाजीरावांनी म्हणजेच आमच्या पिताश्रींनी होकार दिला. ते म्हणाले, महाराज, हे तर आमचे भाग्य समजतो, आमचा होकार आहे. आबासाहेबांनी पिताश्रींनी होकार दिला आणि आम्ही भोसल्यांच्या सुनबाई झालो. भोसल्यांच्या सुनबाई झालो खऱ्या, तर त्याचबरोबर आम्ही आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीही झालो पत्नी झालो. आमचं माहेरकडचं नाव राजाऊ बरं का. आणि भोसल्यांच्या घरात आलो आणि स्वराज्याच्या येसुबाई झालो. लहान वयातच लग्न झाल्यामुळे सगळ्यांच्याच लाडक्या होतो. आबासाहेब छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच आबासाहेब आम्हाला पिताश्रींप्रमाणे माया करत. आमच्या राजाऊंचा, राजमातेंचा म्हणजे जिजाऊ मातांचा शिरस्ता फारच दांडगा होता. त्यांच्या छत्रछायेखाली आम्ही वाढलो. त्यांच्या दा त्यांच्या छत्रछायेखाली आम्ही वाढलो. त्यांच्या कुशीत आम्ही झळाळून निघालो आणि आमच्या आयुष्याचं सोनं झालं. आऊसाहेब म्हणायच्या, सुनबाई, माणसं पारखायला शिका, स्वराज्य आपोआप वाढेल. आम्ही आऊसाहेबांच्या शिकवणीत घडलो, आबासाहेबांच्या छायेत वाढलो. आमच्या इकडची स्वारी फारच रागीट, पण नेहमी तालव तलवारीसारखा म्यानबंद केलेला, तरीही शंभूदेवाचा दुसरा अवतारच. आमच्या इकडची स्वारी म्हणजे लाखात एक असावा असा आबासाहेबांचा पुत्र. धर्माचं ज्ञानही तितकंच, कविताही लिहायचे. एकदा त्यांनी आमच्यासाठी एक एक वाक्य लिहिलं, कागदावर एक वाक्य लिहिलं. ते वाक्य होतं, श्री सखी रातनी जयती. आम्ही अगदी भारावून गेलो. श्री सखी रातनी जयती, श्री सखी रातनी जयती. आमचे सासरे आबासाहेब होते तवर कसं सगळं छान चाललं होतं. अवघ्या स्वराज्याला कशाचीच चिंता चिंता नव्हती. पण त्या देवालाच हे बघवलं नाही आणि त्या देवाने आमच्या देवाला अचानक नेलं आणि त्या देवाने आमच्या देवाला आमच्यातून अचानक नेलं. आबासाहेब आबासाहेब गेले आणि स्वराज्य पोरकं झालं. हा धक्का हा स्वराज्याला खूप मोठा धक्का होता. सह्याद्रीच्या कड्या कवा कड्या कपाऱ्या गहिवरल्या होत्या. रायगडाने तर नुसता हंबरडाच फोडला होता. इतकी वर्षे साऱ्या इतकी वर्षे ज्यांनी इतकी वर्ष ज्यांनी स्व त्यांच्या शौर्याचा डंका ज्यांनी पिटला तो नगारखाना सुन्न पडला होता. सिंहासनाचा आधार मोडून पडला होता. सिंहासनाचा आधार मोडून पडला होता. आम्ही पन्हाळगडावर होतो. तिथल्या तिथल्या म तिथल्या मनमोहक निसर्गाशी आम्ही रायगडाच्याच गप्पा करत गप्पा गोष्टी करत होतो. हो हो, रायगडाच्याच, कारण रायगड आमच्या नसा नसात भिनला होता. रायगड आम्हाला इतर इतर मौल्यवान गोष्टींपेक्षाही आपलासा वाटत होता. पण त्याचाही आधार कधी ढासळला हे आम्हाला कळलेच नाही. काळाने आम्हाला गाफील ठेवून डाव साधला आणि त्याने रयतेचा राजा नेला. आता खरी कसरत होती ती शंभूराजांची, म्हणजेच आमच्या स्वारींची. धर महाभारतात जसा पार्थ धर्मसंकटात सापडला होता, तसेच आमचे राजेही नात्यांच्या धर्मसंकटात सापडले होते. त्या मा आपल्याच माणसांनी पाठीत खंजीर खुपसला. आबासाहेबांच्या शेवटच्या क्षणीही त्यांना भेटता न यावे यासारखे वाईट ते काय. तरीही त्यांनी धीर सोडला नाही. तेव्हा आम्ही कुलमुखत्यार आणि त्यांची पत्नी या दोन्ही नाते सांभाळत त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या राहिलो. वेळोवेळी त्यांना भल्या बुऱ्याची जाण देत राहिलो. आम्ही वाईट माणसांना नाही तर माणसातल्या वाईटाला माणसातल्या वाईटाची जाण करत वा माणसातल्या वाईटाचा विरोध करीत राहिलो. राजाविने पोरका झालेल्या रायगडाला जवळ केले, त्याला पोटाशी धरले. सत्तेच्या लालसेने सारे काही उद्ध्वस्त झाले होते, तरीही स्वराज्य सावरले, स्थिरावले. आता आम्ही रा महाराणी येसुबाई झालो. हो हो, स्वराज्याच्या महाराणी येसुबाई झालो. आता पुन्हा एकदा स्वराज्याला पालवी फुटू लागली होती. आक्रोशाचा वणवा आता कुठे विझू लागला होता. शंभूराजांचा शौर्याचा डंका दाही दिशा दुमदुमत होता. आबासाहेबांना आबासाहेबांच्या आशीर्वादाचे मस्त आबासाहेबांचा आशीर्वाद मस्तकी सुवर्ण छत्रासारखा जाणवत होता. आत्ता कुठे आम्ही नव्याने जगायला शिकत होतो, आपल्याच माणसांकडे विश्वासाने बघायला शिकत होतो. आमच्या पोटी एक कन्यारत्न तर होतेच, आता बालशाहूच्या रूपाने पुत्र पुत्रप्राप्तीही झाली होती. अचानक अचानक एक दिवस उगवला. दैवाने पुन्हा एकदा घात केला आणि दैवाने पुन्हा एकदा घात केला. आमचे महाराज आमचे महाराज संभाजीराजे औरंगजेबाने केवळ अशक्य केवळ अशक्य होते हे, केवळ अशक्य नाही नाही केवळ अशक्य हे. एवढे प्रचंड शौर्य आयऱ्या गैऱ्यांच्या पिंजऱ्यात सामावू शकतच नाही. तर तरीही ह्या तु या तुफानाला कोणी जन अरे छावा आहे तो छावा, शिवाजी महाराजांचा छावा, त्यांना पकडणे एवढं सोपं नाही आहे. पण हे घडलं, सर्व नाश केलास, फार वाईट केलंस, फार वाईट केलंस. तरीही तू जाणता होतास ही येसुबाई कधीच हारली नाही. शंभू राजांच्या रूपाने विस्तव पदरास बांधून आम्ही त्या विस्तव पदरास बांधून फिरत होतो. त्या तुफानाला शांत करण्याची ताकद फक्त या येसुबाईतच होती, फक्त या येसुबाईतच होती. शंभू राजांच्या अटकेनंतर आमचे दीर राजाराम राजा यांना गादीवर बसवून आम्ही राजकारभार पाहिला. त्या औरंगजेबाने आम्हाला काळकोठडीत टाकलं.
तरीही आम्ही हार मानली नाही. पण मला आज विचारायचं आहे त्या देवाला, पण मला आज विचारायचं आहे त्या देवाला, तू इतका का निष्ठुर झालास? तू का इतका निष्ठुर झालास? राजांचे इतके हाल हाल होताना तुला त्यांची जराही दया आली नाही काय रे? तू का त्यांच्या पाठीशी उभा राहिला नाहीस? अरे देवांचं बाळ होतं ना रे ते, मग का नाही वाचवलंस त्यांना? काळजाचं पाणी पाणी होतं रे आमच्या. अनेकांनी अनेक गोष्टी सांगितल्या, म्हणे स्वारींच्या स्वारींचे हाल हाल केले, त्यांना मरण यातना दिल्या, अरे त्यांच्या त्यांच्या सालटी सोलल्या, डोळे काढले, जीभ कापली, अरे किती ह्या मरण मरण यातना दिल्या त्यांना. कसे काय एवढे कौर्य त्यांना सुचले? हे इतका पत्थर दिल झालास, तुला जराही पाझर फुटला नाही काय रे? सगळं घडत असताना तुझा देवारा कसा काय स्थिर राहिला? तुझा गाभाऱ्यातील समय कशा काय तेवत राहिला? सांग देवा सांग, तू खरंच आहेस ना रे? तुला आज मी जाब विचारायला आले. दार उघड देवा, दार उघड, मी येसुबाई बोलते. दार उघड देवा, दार उघड, मी येसुबाई बोलते.